श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, रेखा's किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत.
तर चार दिवसावर रक्षाबंधन आलेलं आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला ॲडव्हान्समध्ये रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण रक्षाबंधन स्पेशल एक गोड स्वीट अशी रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. तर इथे मी फुल फॅट क्रीमवालं दूध घेतलेलं आहे, एक लिटर दूध घेतलेलं आहे मी. आता हे दूध आपण एका टोपमध्ये काढून घेऊयात. पाणी अजिबात टाकायचं नाही, थोडंसं मी टाकलेलं आहे, कारण ते आपला टोप टोप जो असतो टोपला चिकटू नये किंवा करपू नये म्हणून मी पाणी थोडंसं टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण एक लिटर दूध टोपमध्ये काढून घेणार आहोत. तर आता आपण हे मंद आचेवर गॅसवरती ठेवून देणार आहोत आणि हे दूध आपल्याला असं चमच्याने सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर ते उतू जाऊ शकतं. सतत आपल्याला असं हलवत हलवत त्याला एकदम आटवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे दूध उकळलेलं आहे आणि आता आपल्याला हे कंपल्सरी असं हलवतच राहायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. याच्यात मी थोडंसं केसर टाकलेलं आहे, ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. तर आता आपण हे सतत असं ढवळत राहायचं आहे, जेणेकरून दूध उतू पण जाणार नाही आणि टोपला चिकटणार पण नाही. अशा प्रकारे साईडला साय लागलेली असते, ती साय अशी चमच्याने काढायची आणि आतमध्ये टाकायची दुधामध्ये, नाहीतर ती अशीच करपून वेस्ट होते. हे बघा, अशा प्रकारे चांगली मलाई येत आहे आणि दूध आपलं चांगलं असं आटत चाललेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला हे जोपर्यंत दूध एकदम घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे असं चमच्याने हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सगळी टोपला जी साय लागलेली आहे ती काढत आहे आणि आतमध्ये टाकत आहे. हे बघा, तरी पण एवढी साय माझी अशी लागलेली आहे, कारण थोड्या वेळासाठी मी मुलाला थांबवलं होतं दूध हलवण्यासाठी आणि मी भांडी घासून घेतली, त्यामुळे थोडंसं असं जास्त लागलेलं आहे साय. काही हरकत नाही, मी ते नंतर सगळं झाल्यानंतर थंड करून ते हाताने काढून घेणार आहे. आता आपण साखर टाकून घेऊयात. यामध्ये एक वाटी साखर टाकायची आहे, पण थोड्या थोड्या वेळाने मी साखर टाकणार आहे. आता थोडीशी टाकलेली आहे आणि आता दोन मिनिटांनी थोडीशी राहिलेली बाकीची जी साखर आहे ती टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला हे परत कंटिन्यू असं सतत हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता दूध आज आपलं चांगलं घट्टसर होत आहे, एकदम टोपच्या अर्ध असं गेलेलं आहे.
आपल्याला हे आणखीन जाडसर घट्ट असं करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे आटवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता.
तर मस्त आपलं एकदम जाडसर असं दूध आटवून तयार झालेलं आहे.
आता आपण हे थंड करायला ठेवून द्यायचं आहे. आता मी हे थंड होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे आणि सहा सात तासानंतर मी याचे पेढे बनवणार आहे. आता मी हे बघू शकता तुम्ही सहा सात तासानंतर अशा प्रकारे इतपत घट्ट झालेलं आहे आपलं दूध आपण आटवलेलं आहे ते. आता हे मस्त आपण असं भाकरी मळतो तसं मळून घेतलेलं आहे मी, कारण जेव्हा आपण पेढा बनवतो तेव्हा ते असं साईडला चिरा पडणार नाहीत, त्यासाठी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आणि एकदम छान अशा प्रमाणात आपलं दूध आटलेलं आहे. तर आता आपण याचे असे गोळे बनवून घेऊयात. आपल्याला पाहिजे त्या आकारात, लहान मोठ्या आकारात आपण बनवू शकतो. काय होतं असं काही फंक्शन किंवा प्रो तर बाहेर आपण जी मिठाई आणतो त्यामध्ये खूप भेसळ असते, त्यामुळे हे आपण घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने असं बनवलं तर खूपच बेस्ट राहील आरोग्याच्या दृष्टीने. तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे मी हा असा पेढा बनवून घेतलेला आहे आणि थोडंसं प्रेस केलेलं आहे चमच्याने. अशा प्रकारे मी सगळेच पेढे बनवून घेणार आहे. आणि बघा तुम्ही बघू शकता किती मस्त आपले असे हे छान असे पेढे झालेले आहेत. अगदी मार्केटमध्ये मिळतात किंवा त्यापेक्षाही एकदम चविष्ट आणि हेल्दी असे आपले पेढे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता दिसायला पण तितकेच सुंदर आणि खायला पण तेवढेच चविष्ट
पेढे आपले छान तयार झालेले आहेत आणि एकदम कमी साहित्यात आणि जे घरी उपलब्ध आहे त्याच साहित्यात अगदी दोन साहित्यामध्ये आपली ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे. चला तर मग तुम्ही पण या रक्षाबंधनला आपल्या लाडक्या भावासाठी नक्की अशा प्रकारे पेढे बनवून बघा आणि कशी झाले ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि वरतून मी थोडेसे असे काजू बदाम सजावटीसाठी लावलेले आहे. तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा रेसिपी कशी वाटली ती. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन आणि छान छान आणि हेल्दी अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.